तो हो गया दर्शन आपका?
हो गए दर्शन.
कैसा लगा आपको?
बहुत अच्छा. यहाँ पे आके ऐसा लग रहा है कि हम लोग भगवान के धाम में आ गए हैं.
बेट द्वारकावरनं डायरेक्ट रिक्षा केलेली, गोपी तलाव, नागेश्वर, रुक्मिणी मंदिर आणि द्वारका इथे सोडणार आहे आपल्याला. तर हाय करा, हाय हाय करा बेटा, टाटा करा, टाटा करा, स्माईल. साईडला जी फॅक्टरी दिसते समोर ती टाटा नमकची, म्हणजे जे टाटा नमकचं मीठ बनतं ती फॅक्टरी आहे, अशी माहिती आपल्याला या रिक्षाला दादांनी दिलेली आहे. ते बघू शकता मित्रांनो, त्रिवेणी संगमचा हा घाट आहे. तीन नद्या इथे समुद्रामध्ये संगम होतात तीन नद्यांचा. सोमनाथ मंदिराच्या बाहेर येऊन पोचलेलो आहे आणि द्वारकावरनं जो इकडे यायचा रस्ता होता ना, पूर्ण समुद्राच्या बाजूने होता. खूप सुंदर व्ह्यू होता इकडे यायला. हे आहे मित्रांनो राम मंदिर. नमस्कार मित्रांनो, मी सूरज गायकर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे चार धामपैकी एक धाम द्वारका आणि दोन ज्योतिर्लिंग नागेश्वर आणि सोमनाथ यांचं दर्शन करण्यासाठी. आणि आता आपण ते ट्रेनमध्ये आहे, सौराष्ट्र मेल, ही ट्रेन जाते डायरेक्ट द्वारकाला के. आणि आता इकडे तुम्ही बघू शकता आमचं खायपियाची सोय झालेली आहे पूर्ण इथे. आणि आपल्यावर आहे प्रमोद, ऋतिक आहे, पराज आहे. तर असे आपण चाललेलो आहे सर्व. आणि ही ट्रेन आहे सौराष्ट्र मेल. ही कुठे जाते रे? ओखाला उतरायचं ना आपल्याला. आता इकडनं आपण ओकायचं आहे सकाळी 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 पण नाही, उद्या दुपारी 2 वाजता आपण पोहोचणार आहे ओखाला. 2 ना रे का 3?
2-3 वाजता, म्हणजे जवळजवळ 17-18 तासचा प्रवास आहे. तर आता बघूया, आता वाजलेत 9 वाजलेत, 9:05चा टायमिंग आहे ट्रेनचा सुटायचा. ट्रेन सुटेल आता आपली आणि आपल्या प्रवासाला सुरुवात होईल. ही आपली ट्रेन आहे मित्रांनो पाठीमागे, आणि समोर बघू शकता इकडे वंदे भारत लागलेली आहे, भगवी वंदे भारत. आणि थोड्याच वेळात आता आपली ट्रेन सुटेल, अनाउन्समेंट झाली आहे. थोड्याच वेळात आपली ट्रेन इकडनं सुटेल आपली द्वारकासाठी. ओखा
ओके है ना भाई, ओके है ना
ओके
भाई? इसका ब्लॉग मिलेगा मेरे को?
मिलेगा ना? कहाँ पे जा रहे हो?
मैं जा रहा हूँ गुजरात भाई। गुजरात जा रहे हैं।
गुजरात कहाँ पे?
गुजरात जा रहा हूँ सुननगर भाई।
श्रीनगर। हम द्वारका जा रहे हैं।
हाँ का आया हो।
द्वारका, द्वारका ओखा। तो ये अपने को कोई दोस्त मिले,
गुजरात के हम गुजरात के आए।
हाय करो, चलो लाईक सबस्क्राईब करो सूरज गायकर ब्लॉग्स. तर आता आपले सिग्नल तर ऑरेंज झालेला आहे, समोर बघू शकता. थोडा थोडा तो ग्रीन सुद्धा होईल आणि आपली ट्रेन इकडनं निघेल. आता मित्रांनो आपण काल रात्री 9 वाजता ट्रेन सुटलेली, पण अजूनपर्यंत आता वाजले दुसऱ्या दिवशीचा 1 वाजला दुपारचा, पण अजूनपर्यंत आपण पोचलो नाही. आता पुढचं स्टेशन आहे द्वारका, पण आपल्याला द्वारकाला नाही उतरायचं आहे, तर आपण ओखाला उतरून द्वारका, आपला bet dwarka इकडे जाणार आहे अगोदर, त्यानंतर आपण मागे द्वारकाला येणार आहे. तर बघू शकता अजून इकडे स्लीपरमध्ये झोपलेत अजून सर्व. बघू शकता झोपल्या, ऋतिक सुद्धा झोपलाय, अजून झोपा चालूच आहेत. तर आता बघूया पुढचा स्टेशन द्वारका येईल, थोडं बाहेर वगैरे जाऊ. आणि ओखाला उतरल्यावरती पहिले आपण जेवायचं बघू, काहीतरी थोडं काहीतरी खाऊन घेऊ, कारण काल रात्री आपण सँडविच वगैरे खाल्ले होते. त्याच्यानंतर सकाळी फक्त आपण असं एकदम लस्सी वगैरेच प्यायलं, बाकी काय खायला भेटलेलं नाही. त्यामुळे आता आपण ओखाला उतरून आधी काहीतरी खायचं प्यायचं बंदोबस्त करू, त्यानंतर मग पुढचा प्रवास आपण करूया. आता आपण आलोय द्वारकाला आणि इकडे बघा हे आपल्या ट्रेनचे ड्रायव्हर आहेत. ट्रेन 40,000 40,000 40,000. तर हे ट्रेनचे ड्रायव्हर आहेत, तर थोडेसे बोलत होते आपल्यावर आणि तोपर्यंत ट्रेन सुटते आता. तर हा बघू शकता हा द्वारका स्टेशन आहे आणि ट्रेनचा ड्रायव्हर बोले बोलेपर्यंत आपल्या आणि ट्रेन सुटलेली आहे बघू शकता.
अरे थांबलीच नाही ट्रेन जास्त.
आम्ही त्याच्याशीच बोलत होतो.
काहीतरी खायला बघायला गेलो, पण ट्रेनचा ड्रायव्हर तिथे फोटो काढेपर्यंत ट्रेनचा ड्रायव्हर बोलत बसला आमच्यावर आणि ट्रेन सुटली. हा काय ना, असंच कॅमेरा कितीला आहे, ब्लॉग आहे का?
सांगायचं सबस्क्राईब करा.
या स्टेशनवरती समोर तुम्ही बघू शकता, हे सुंदर अशी कलाकृती केलेली आहे. श्रीकृष्णाची सर्व चित्र आहे तिकडे. तर आपण द्वारका स्टेशनला पुन्हा एकदा येणार नाही, त्यामुळे आपण उतरलो होतो आणि थोडं बघितलं बाहेर आणि तुम्हाला सुद्धा दाखवलं. इथे मित्रांनो आता आपण ओखाला पोचलेलो आहे. ओखा स्टेशन बघू शकता, ट्रेन लागते आपली. शेवटचा स्टेशन आहे हा. आता आपण बाहेर जाऊ, काहीतरी खायला प्यायला बघू, पहिले जेवणाचा काहीतरी व्यवस्था करूया आणि आंघोळसुद्धा करायची आपल्याला. बेल वाजव काही
बाई कोणतरी आहे रे बाबा.
नाही, घंटा नाही.
काय स्टेशन वाटतं गुजरात.
तर आंघोळसुद्धा करायची आहे, कारण की काल रात्री आपण निघालो होतो आणि आपल्या मंदिरात जायचं. तर बघूया बाहेर जाऊन काय व्यवस्था होते, दाखवतोच तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सगळं. इथे मित्रांनो धर्मशाळा होती आणि इकडनं आता आपण फ्रेश वगैरे झालो, इथे आंघोळ करायची आपली सोय झालेली. बघू शकता इकडे प्रमोद आहे, बाकी सगळे आंघोळ करून थोडे बाहेर गेलेत, काय नाश्ता वगैरे काय भेटतं का बघायला किंवा काहीतरी दुकानात घ्यायला गेलेत ते. आणि सगळ्यांची तयारी झालेली आहे, फ्रेश झालेलं आहे सगळे, आंघोळ विंघोळ करून कपडे वपडे चेंज करून आता आपण जाऊ बेट द्वारकाला. पण इकडचे हे बाबा आहेत, ते बोलतात की बेट द्वारकाचं मंदिर 5 वाजता खुलतं. तर आता बघूया, पहिले बेट द्वारकाला जाऊ, नंतर मग तिकडे नागेश्वरला सुद्धा आपल्याला जायचं आहे. आता आपण चाललेलो आहे बेट द्वारकाला. बोटीने जाणार होतो पण बोटी बंद आहे इकडच्या रहिवाशांनी सांगितलं आपल्याला. तर आपण रिक्षा केलेली आहे आणि रिक्षाने आता आपण जो समुद्रावरती ब्रिज बांधला आहे त्याच्यावरती आपण बघू शकता. आता हा सुदर्शन सेतू आहे, समुद्रावरती नवीन ब्रिज बांधलाय जो की आपल्याला डायरेक्ट बेट द्वारकामध्ये घेऊन जातो. इकडे तुम्ही साईडला बघू शकता समुद्र आहे पूर्ण. bet dwarka हे कच्छच्या आखाताच्या मुखाशी असलेले एक वस्ती असलेले छोटे बेट आहे, जे भारतातील गुजरातमधील ओखा शहराच्या किनाऱ्यापासून 2 किलोमीटर अंतरावर आणि द्वारका शहराच्या उत्तरेस 25 किलोमीटर अंतरावर आहे. आता आपण मित्रांनो बेट द्वारकाच्या आतमध्ये आलेलो आहे आणि मंदिर थोडं वरच्या साईडला आहे आणि खाली आपण समुद्रावरती आलो आहे, जिथून इथे बोटिंगची फेरी वगैरे म्हणजे फिरायला वगैरे नेतात, इथनं बोटीने समुद्रात फिरवून आणतात. तर आता ऊन भरपूर आहे त्यामुळे आम्ही काय जात नाही.
आणि मंदिर 4:30 वाजता चालू होतं बेट द्वारकाचं, जे मेन मंदिर आहे ते 4:30ला चालू होतं. तर बघूया आता, आपल्याला टाईम आहे अजून, 3 वाजले आता. जेवू येऊ तोपर्यंत. इकडे चालू आपण जेवायला वरती बेटावरती. bet dwarka हे प्राचीन द्वारका शहराचा भाग मानला जातो. महाभारत आणि स्कंदपुराणासारख्या भारतीय महाकाव्य साहित्यात हे शहर कृष्णाचे निवासस्थान आहे. गुजराती विद्वान उमाशंकर जोशी यांनी असे सुचवले की महाभारतातील सभापर्वातील अंतर्द्वीप bet dwarka म्हणून ओळखली जाऊ शकते, कारण द्वारकेचे यादव नावेतून येथे गेले होते असे म्हटले जाते. इथे मित्रांनो आता मी जेवण शोधत होतो जेवायला हॉटेल. तर इथे जसं मंदिर बंद असतं 4:30पर्यंत, तशी सर्व हॉटेलसुद्धा 4:30पर्यंत बंद असतात, त्यानंतरच चालू होतं. तर आता मला एक पावभाजीचं दुकान भेटलं आहे. तर इकडे बघू शकता ही पावभाजी आणि मागवली, संपली पण एवढी भूक लागली की व्हिडिओ काढायची राहून गेली. तर इथे पावभाजी मागवली, तर पावभाजीची चौकशी होती.
ठीक होती, ठीक होती. भूक लागली तर चांगली लागत होती.
पाव संपले.
पाव संपले, पावभाजी पण संपले. तर 100 रुपये प्लेट होती पावभाजी. आता इथे दाबेली पण आहे,
4 पाव.
4 पाव 100 रुपये प्लेट. तर दाबेली पण आहे, दाबेलीसुद्धा मागवली आम्ही. तर आता बघूया, दाबेलीसुद्धा खाऊया आणि पुढे लस्सी आहे, तर हे सगळं खाऊन झाल्यावरती पुढे लस्सी पिऊया.
फाफडा बघ.
द्वारकाधीश मंदिर आणि श्री केशवरायजी मंदिर हे बेटावरील कृष्णाचे प्रमुख मंदिर आहेत. bet dwarka हे एक अत्यंत पवित्र तीर्थक्षेत्र आहे, जे भगवान श्रीकृष्णाने द्वारकेत राजा म्हणून घालवलेल्या काळात त्यांचे मूळ निवासस्थान होते असे मानले जाते. असे म्हटले जाते की भगवान श्रीकृष्ण त्यांच्या कुटुंबासह bet dwarka येथे राहत होते. भगवान श्रीकृष्णाला त्यांचा मित्र सुदामा याने या ठिकाणी दिलेल्या बेट किंवा भेटीवरून या जागेचे नाव bet dwarka किंवा भेट द्वारका असे पडले. आपल्या प्राचीन महाकाव्यात महाभारतमध्ये आपल्याला अनेकदा अंतर्द्वीप या नावाने ओळखल्या जाणाऱ्या बेट द्वारकेचा उल्लेख आढळतो, जिथे यादव कुळातील लोकांना बोटीने प्रवास करावा लागत असे. या बेटाला शंखधर असेही वेगळ्या प्रकारे संबोधले जाते, कारण ते मोठ्या संख्येने आणि विविध प्रकारच्या शंखांनी भरलेले आहे. श्री केशवरायजी मंदिर हे बेट द्वारके येथील भगवान श्रीकृष्णाचे मंदिर आहे. हे मंदिर वल्लभाचार्यांनी बांधले आहे आणि जवळजवळ 500 वर्षापूर्वीचे आहे असे मानले जाते. हे मंदिर बेट द्वारकेतील भगवान कृष्णाच्या निवासस्थानावर उभे असल्याचे म्हटले जाते आणि मंदिरातील मूळ मूर्ती भगवान कृष्णाची पत्नी देवी रुक्मिणी यांनी स्थापन केल्याचे म्हटले जाते. या मंदिरातील दर्शन करून झाल्यावरती आपल्याला तांदूळ हे प्रसाद म्हणून दिले जाते. अर्थातच हे त्या पौराणिक कथेची आठवण करून देते की जे सांगते की भगवान कृष्णाचा मित्र सुदामा त्याला भेट म्हणून तांदूळ घेऊन आले होते.
बेट द्वारकावरचं जे मुख्य मंदिर आहे त्याचं दर्शन आपलं झालेलं आहे. आतमधलं तुम्हाला दाखवता नाही आलं, कारण की आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता. बॅग, कॅमेरा सगळं तुम्हाला मोबाईलसुद्धा बाहेर ठेवायला लागतो. आतमध्ये पूर्ण चेकिंग होते. तर आता दर्शन झालेलं आहे पूर्णपणे आपलं. आणि आता आपण आपल्याकडे जास्त टाईम नसल्यामुळे आपण निघत आहे नागेश्वरसाठी इथनं डायरेक्ट रिक्षा करून. तो इधर यहाँ पे कोई भक्तजन मिले हमको. कहाँ से आए आप?
हम अहमदाबाद से हैं।
अहमदाबाद से द्वारका, bet dwarka देखने के लिए.
हाँ, bet dwarka.
तो हो गया दर्शन आपका?
हो गए दर्शन।
कैसा लगा आपको?
बहुत अच्छा। यहाँ पे आके ऐसा लग रहा है कि हम लोग भगवान के धाम में आ गए हैं।
बढ़िया बढ़िया. तो आप सब परिवार है क्या?
हम सब परिवार है। जय द्वारकाधीश बोलतो, जय द्वारकाधीश.
जय द्वारकाधीश.
जय द्वारकाधीश.
इकडे मिठागर आहे, मोठा डोंगरासारखा आहे. आणि या साईडला जी फॅक्टरी दिसते समोर, ती टाटा नमकची, म्हणजे जे टाटा नमकचं मीठ बनतं ती फॅक्टरी आहे, अशी माहिती आपल्याला या रिक्षाला दादांनी दिलेली आहे. बेट द्वारकावर दर्शन झाल्यावर आपण डायरेक्ट रिक्षा करून निघालो होतो द्वारकामध्ये. आणि आता आपण पुढच्या भागामध्ये वाटेमध्ये लागणारे गोपी तलाव, नागेश्वर ज्योतिर्लिंग आणि इतर काही ठिकाणे पाहणार आहोत.